Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील करवंड हे गाव आजही इतिहासाच्या पावलांच्या खुणा जपून आहेत. हेच गाव राष्ट्रमाता जिजाऊंच्या सहाव्या सुनबाई, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी गुणवंताबाई राजे भोसले आणि तंजावरचे छत्रपती व्यंकोजी राजे भोसले यांच्या पत्नी राणी दीपाताई यांचे माहेर आहे. या दोघीही इंगळे घराण्यातील असून हे घराणे स्वराज्याशी निष्ठावान आणि देशभक्तीचा इतिहास लाभलेले आहे. करवंड गावात पूर्वी 52 बुरुज होते, परंतु आज केवळ 4 बुरुज शिल्लक आहेत. इतक्या ऐतिहासिक ठिकाणी छत्रपती घराण्याच्या या दोन कर्तृत्ववान स्त्रिया जन्माला आल्या याचा अभिमान असूनही सरकारचे या इतिहासाकडे दुर्लक्ष दिसते. याच पार्श्वभूमीवर शिवसेना प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांनी आक्रमक भूमिका घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिले. त्यांनी मागणी केली की करवंड येथे गुणवंताबाई आणि राणी दीपाताई यांच्या स्मृती जपणारे शासकीय स्मारक तातडीने उभारले जावे. करवंडला इतिहासाचा गौरव परत मिळाला पाहिजे, अन्यथा जन आंदोलनाची शक्यता नाकारता येणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. आता शासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.